नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, राशी भविष्य कन्या रास जून महिना दोन हजार चोवीस. तर कन्या राशीकरता हे राशी भविष्य सांगतोय. कन्या राशीसाठी काही गोष्टी आहेत, बऱ्यापैकी नकारात्मक गोष्टी जास्ती आहेत. तर कन्या राशी बुधाची रास आहे. तर ह्या राशीकरता तुम्ही सगळ्यात महत्त्वाची पहिली गोष्ट आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. आरोग्य, हेल्थ इश्यू जास्ती जाणवतील. जॉईंट भागातलं दुखणं, वात येणं अशा गोष्टी जास्ती प्रमाणामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात. मुळात ही कुंडलीमध्ये ही राशी येताना षष्ठ भावाला येते, सहाव्या भावाला येते. षष्ठ स्थान म्हणजे रोगस्थान, रिपुस्थान. त्यामुळं तर या महिन्याच्या अखेरीस मात्र तुम्हाला पैसे मिळतील, धनप्राप्तीचा योग दिसतो. परंतु कामाच्या ठिकाणी मंदपणा जाणवेल. वैवाहिक जीवनात थोडेफार मतभेद राहतील, कारण की तुम्ही तुमचा वेळ तुमच्या फॅमिलीला देऊ शकत नाही. हा एक ह्या ठिकाणी दिसणारा योग दिसतोय. मानसिक स्वास्थ्य बिघडेल, मन अस्थिर राहील कायम. तर ही कन्या राशीकरता असणाऱ्या ह्या गोष्टी मारुतीची किंवा गणपतीची उपासना करणं गरजेचं आहे. त्यामुळे ग्रहमान हे बदलेल. शनीची कृपा चांगली राहावी याकरता मारुतीची उपासना करावी आणि मंगळ हा पत्रिकेतला तुमच्यासाठी कृपा करणारा असावा याकरता गणपतीची उपासना करावी. तसंच ह्या महिन्यात माहीत नाही पण भाग्यस्थानामधनं तुम्हाला गुरु आशीर्वाद, गुरुकृपा, गुरुचा विशेष एक चांगला आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होईल. पत्रिकेतलं भाग्यस्थान नवं स्थान. तसंच नकारात्मक गोष्ट विवाह बाह्य संबंध अशा गोष्टींकडे सुद्धा तुमचा कल आहे वळण्याचा असं दिसतंय. आणि तुमच्या कामांना, सर्वच गोष्टींना या महिन्यामध्ये बऱ्यापैकी वेळ लागण्याची शक्यता आहे, वेळ लागू शकेल प्रत्येक कामांना. आणि सगळ्यात महत्त्वाचं उष्णतेचा त्रास तो तुम्हाला भरपूर जाणवेल. तर कन्या राशीकरता ग्रहांची उपासना करणं गरजेचं आहे. जे ग्रह पत्रिकेतले नकारात्मक आहेत त्या ग्रहांची पूजा, त्यांचा जप, त्यांचं हवन करणं गरजेचं आहे किंवा राशीप्रमाणे रत्न धारण करणं तरी गरजेचं आहे. अधिक माहितीकरता कॉल करू शकता. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. हा आमचा व्हॉट्सॲप नंबर आहे, तुम्ही नक्की संपर्क करू शकता. धन्यवाद.